uddhav thackeray यांच्या कालच्या वक्तव्यामुळं पुन्हा तोच विषय उचंबळून वर आलेला आहे. uddhav thackeray म्हटले राज्याच्या मनात जे असेल तेच होईल. निश्चितपणे पुन्हा uddhav thackeray raj thackeray एकत्रित येणार की नाही या चर्चेला पूर्णपणे गती मिळालेली. आणि याच विषयी बिंदास बोलणारे माझ्यासोबत मनसेचे ज्येष्ठ नेते प्रकाश मामा महाजन आहेत. मामा, तुम्ही हसताय आज सुद्धा, उद्धव ठाकरेच्या कालच्या वक्तव्याकडे कसं बघता?
नाही, मी उद्धव साहेबावर नाही असं, ते असं आहे, तुमने पुकारा और हम चले आए, असं तर काही इतक्या लवकर होणार नाही. राजसाहेब सगळ्या गोष्टींचा निश्चित विचार करून योग्य त्यावेळी तो निर्णय जाहीर करतील. त्याच्यामुळं त्याच्यावर आमच्यासारख्याने काही बोलणं हे उचित नाही.
नाही, निश्चितपणे हे सगळेजण जाणून आहेत की लगेच आवाज दिला आणि सगळ्या गोष्टी होतील असं नाही. अनेक अँगलनी अनेक विचार करावे लागतील, सगळ्या गोष्टीच्या बाजूने विचार करावा लागेल. परंतु किती दिवस विचार करायचा?
त्याला काही मर्यादा असू शकत नाही, कारण राजसाहेब हे जनतेची नस ताबडतोब ओळखतात आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन तो योग्य रीतीनं राबवण्यात त्यांचा हातखंडा आहे. त्याच्यामुळं माझा नेता जो निर्णय घेईल त्यावेळेस सगळ्या जगासमोर येईल.
पण uddhav thackeray अनेकदा म्हणतात की राज्याच्या मनात जे असेल ते होईल, पण राजाच्या मनातलं काय ओळखू येईल?
हा, मला ते थोडा शब्द असं मला त्याने असं म्हणायला पाहिजे होतं असं मला वाटतं की राज्याच्या जी राजाच्या मनात काय आहे आणि राजाच्या मनात जाणायचं असलं तर त्याला मेळाव्यातून किंवा पत्रकार परिषदमधून साथ देऊन भागत नाही ना.
परंतु आता अनेक चर्चा आहेत लोकांमध्ये ह्या सगळ्या गोष्टीचे, तुम्हालाही माहीत आहे. ठाकरे ब्रँड जो आहे हे जर एकत्रित आले तर ठाकरे ब्रँड जो आहे तो टिकेल, अन्यथा नष्ट होईल.
जोपर्यंत raj thackeray राजकारणात आहेत तोपर्यंत कितीही बलाढ्य राजकीय शत्रू ठाकरे ब्रँड हा महाराष्ट्राच्या देशाच्या राजकीय पटलावरून नाहीसा करू शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्याच्यामुळे कुणी काही प्रयत्न करू द्या,
परंतु तुम्ही म्हणताय ते खरं आहे, पण ठाकरे ब्रँड जसा होता तसा सुद्धा नाही राहिलेला, हे पण खरं.
ठीक आहे. आयुष्यात चढ उतार येत असतात आणि प्रत्येक उतारानंतर चढ सुद्धा असतो आणि प्रत्येक चढानंतर उतार सुद्धा असतो. आज वाटत असेल की ह्याच्यावर नाही, पण कधी काळी पुन्हा तो पहिल्यासारखा झळाळून वर येईल, लोकांच्या मनात येईल, निश्चित आहे.
काय चाललं असेल बरं राज ठाकरेच्या मनात? राज ठाकरेंनी याआधी स्वतःतर्फे पहल केली होती, त्यावेळेस उद्धव ठाकरे थोडे शांत होते. आज उद्धव ठाकरे सुद्धा अग्रेसिव्ह आहेत, आज raj thackeray थोडे शांत आहेत.
मी काय म्हणलं, राजसाहेब हे म्हणजे जनतेची नाडी ओळखण्यात फार प्रवीण आहे. त्यांना मराठी माणसाच्या मनात काय आक्रोश आहे, काय वेदना आहे, काय आंदोलन चालू आहे हे त्याचा पूर्ण ते विचार करत असतात. आणि त्याचा पहिला भाग म्हणून त्यांनी हिंदीच्या सक्तीविरुद्ध जे दंड थोपटले आहेत, मला वाटतं या लढ्यामध्ये सगळ्या मराठी माणसांनी राजसाहेबांची साथ द्यायला पाहिजे. आणि हा लढा जर राजसाहेबांनी यशस्वी केला तर या लढ्यातून काहीतरी अजून निश्चित चांगलं होईल असं मला वाटतं.
दोघे बंधू एकत्रित येतील की नाही येतील हा विषय पुढचा जरी असला तर हिंदीच्या सक्तीवर मात्र दोघे एक दिसायला लागले, म्हणजे एकमेकाच्या भूमिकेला ते सपोर्ट करतात.
नाही नाही, प्रत्येक मराठी माणूस भलेही एका दुसऱ्या पक्षात असेल तो बोलू शकत नसेल, पण प्रत्येक मराठी माणसाला हे वाटतं. फक्त मला एकाच गोष्टीची खंत आहे, जे मराठी सिनेकलावंत यांचं आश्रयस्थान, यांचा आधार raj thackeray होते, त्यातल्या एकाही मराठी कलावंताने हिंदीच्या सक्तीविरुद्ध आपलं तोंड उघडलं नाही. किंबहुना हिंदी सिनेमामध्ये घरगड्याचीच भूमिका करण्यात त्यांनी धन्यता मानली, ते घरगड्यासारखेच गप्प बसलेत. या गोष्टीचं खूप वाईट वाटतं मला.
परंतु दोघे भाऊ एकत्रित येण्याच्या दृष्टिकोनातून हे पाऊल सकारात्मक आहे. एका मुद्द्यावर दोघं भाऊ आज तरी सहमत आहेत.
मी काय म्हणलं, ज्या रस्त्यावर आपण कधी चाललो नाही त्या रस्त्यावर एखादं पाऊल टाकलं तर काय वाईट आहे. मराठीच्या सगळ्या मराठी माणसाचं पडायला पाहिजे, कारण शेवटी मराठी माणसाच्या अस्मितेचा प्रश्न आहे ना, की आमच्यावर हिंदी लादली जाते.
दोघांचं पाऊल पडलं एका ठिकाणी.
आम्ही हिंदी भाषेला विरोध करत नाहीत. आणि मला कधी कधी सरकारची हेच कळत नाही की कशामुळे हिंदी भाषेला आठवड्यातून एक हिंदी सिनेमा प्रत्येक शाळेत दाखवा, पोरं आपोआप हिंदी शिकतील ना. त्यासाठी वेगळा शिक्षक, वेगळा वर्गण, काय पण ऑनलाईन क्लास. अरे इथे शाळेचे लाईट बिल भरायलाच पैसे नाही तर ऑनलाईन क्लास घेणार कुठलं?
पुन्हा मुद्द्यावर येतो मी, तर शेवटचा प्रश्न म्हणून घ्या की दोघं बंधू एकत्रित यावं यासाठी राज्याची इच्छा आहे हे आता वेगळं सांगण्याची गरज नाही. फक्त वक्तव्य होत आहेत, लोकांची अपेक्षा इथं गेलेली आहे, त्या अपेक्षेला जर काही प्रतिसाद दोघांकडून नाही भेटला तर ती अपेक्षा खाली सुद्धा पडू शकते आणि दोघांना नुकसान होईल.
मी भविष्यात काय होईल हे सांगता येत नाही, पण मला असं वाटतं की माझा नेता या सगळ्या गोष्टीचा निश्चित विचार करत असेल आणि योग्य वेळी ते आपला योग्य तो निर्णय जाहीर करेल.
निश्चितपणे आपण बघितलं की उद्धव ठाकरे यांनी एकदा नाही, दोनदा नाही, अनेकदा उच्चारलेलं आहे की राज्याच्या मनात जे होईल ते आम्ही निर्णय घेऊ. मात्र राज्याच्या मनात काय चाललंय हे स्पष्ट व्हायला थोडे दिवस लागतील असं प्रकाश मामा महाजन यांनी सांगितलं. सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Chhatrapati Sambhajinagar.